नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, आबोना, सटाणा, नामपूर, करंजाड, देवळा, चांदवड, वणी, पिंपळगाव बसवंत, मनमाड, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 11 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3105 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2650 ते 2750 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2100 ते 2920 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2230 रुपये. तसेच येथील आजची कांद्याची आवक होती 544 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण, उपबाजार आबोना येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3200 रुपये, सरासरी भाव होता 2975 ते 3050 रुपये, कमीत कमी भाव होता 2800 ते 2950 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 2000 ते 2900 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2600 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 337 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 2950 ते 3050 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये, तसेच खाद होती 800 ते 2000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 430 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3135 रुपये, सरासरी भाव होता 2700 ते 2800 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 1400 ते 2300 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 334 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर, उपबाजार आवार करंजाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3100 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 337 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3195 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये, तसेच गोल्टा आणि गोल्टी होती 1500 ते 2775 रुपये, तसेच खाद होती 1250 ते 2100 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 306 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3213 रुपये, सरासरी भाव होता 2780 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2550 ते 2650 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1900 ते 2780 रुपये, तसेच खाद होती 800 ते 2000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 250 नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3050 ते 3155 रुपये, सरासरी भाव होता 2895 ते 2950 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये, गोल्टा आणि गोल्टी तसेच खाद होती 1100 ते 2200 रुपये. येथील आजच्या कांद्याची आवक होती 180 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3213 रुपये, सरासरी भाव होता 2850 ते 2950 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 2000 ते 2762 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2000 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 639 नग. ची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2850 ते 2969 रुपये, सरासरी भाव होता 2700 ते 2800 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 904 ते 1900 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 80 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3100 रुपये, सरासरी भाव होता 2750 ते 2850 रुपये, कमीत कमी भाव होता 2550 ते 2650 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2100 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 405 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3111 रुपये, सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये, तसेच खाद होती 800 ते 2000 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 421 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.